नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजला अस्तर कसं जॉईन करायचं ते. इथं मी क या ब्लाऊजचं पूर्ण संपूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. या कटिंगचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर कुणाला बघायचा असेल तर त्या व्हिडिओ नक्की बघा. इथं सर्वात पहिल्यांदा क्रॉसपट्टी तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं सर्वात पहिल्यांदा ही क्रॉसपट्टी अशा पद्धतीने ओपन करून ती एक एक तिकडच्या साईडला आणि एक एकच्या साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि सरळ बाजूवरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने खालच्या साईडने पाव इंच इतकं मार्जिन पकडून मी इथं एक शिलाई देऊन घेणार आहे. इथं अशा पद्धतीने खालच्या बाजूने मी शिलाई देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि हे जे काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं थोडंफार एक्स्ट्राच असलेलं मी कट करून घेतलं आणि इथं ओपन करून घ्यायचं. जे काही एक्स्ट्राचं मार्जिन असेल ते अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अस्तरवर एक टिप मारून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी अस्तरवर एक टिप मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी अस्तरवर टिप मारून घेतलं. आता आपल्याला ही क्रॉसपट्टी सरळ करून घ्यायचं आहे आणि इथं वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथे दाबटीप देताना कुठेही आपला अस्तरचा कपडा बाहेरच्या साईडने दिसणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. आणि ही दाबटीपची शिलाई पण एक लेवलमध्ये येईल, सेम मार्जिन सगळीकडे राहील अशा पद्धतीने देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या फिनिशिंगमध्ये कुठेही फरक पडता कामा नये. इथं अशा पद्धतीने आपलं शिल दाब शिलाई देऊन झालेलं आहे. आता आपल्याला जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका साईडचा आपलं क्रॉसपट्टी बनवून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं क्रॉसपट्टी पण तयार करून घ्यायचं आहे. इथं जो मेन कपडा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे. सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने पाव इंच इतकं मार्जिन पकडून शिलाई देऊन घेतलं आणि जे काही खालच्या साईडने एक्स्ट्राच असेल ते कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडचं जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून घेतलं आणि आता सर्व जे काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अस्तरवर एक टिप मारून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने जर आपण टिप मारून वरती दाबटीप दिलं तर जास्त करून जो काही अस्तरचा कपडा आहे तो वर वरच्या बाजूने दिसणार नाही दिसत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने ही शिलाई देऊन घ्यायचं आणि वरच्या साईडने आपल्याला इथं एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे आणि दाबटीप देताना कुठेही आपला अस्तरचा कपडा बाहेरच्या साईडने दिसणार नाही, अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलं.
इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही क्रॉसपट्टी तयार झालेले आहेत आणि याचा पण जे काही एक्स्ट्राचा बाहेरचा कपडा आहे तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं क्रॉस दोन्ही क्रॉसपट्टी इथं तयार झालेले आहेत. इथं आपल्याला समोरासमोर असं ठेवून बघायचं की दोन्ही दोन्ही साईडचे झालेले आहेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने समोर समोरासमोर आले की दोन्ही दोन्ही साईडचे झाले तसे समजायचं, किंवा तुम्ही एकावर एक ठेवून बघू शकता, दोन्ही साईडचे अस्तर वरच्या बाजूने किंवा दोन्ही मेन फॅब्रिक वरच्या बाजूने असं आलं पाहिजे. आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे तो क इथं अस्तर लावून घ्यायचा आहे वरच्या पार्टला, फ्रंट पार्टला. इथं अशा पद्धतीने मी फ्रंट पार्ट फ्रंट पार्ट जो आहे तो उलट्या भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे जो काय सरळ भाग आहे तो वरती असणार अशा पद्धतीने. इथं अशा पद्धतीने मी उलट जो भाग आहे उलट्या भागावरती इथं अस्तर ठेवून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही दोन्ही बाजूला समोरासमोर असं ठेवून घेतलं. आता आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. इथं असं समोरासमोर ठेवून घेतलं ना आपलं दोन्ही दोन्ही साईडचे असे होतात, ते दोन्ही साईड दोन्ही भाग एका साईडचे व्हायचा जो काही प्रॉब्लेम असतो तो होणार नाही. तशा पद्धतीने एका सम समोरासमोर असं ठेवून घ्यायचं, मग आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी सर्व बाजूने पाव इंचापेक्षा कमी एक लाईन इतकं म्हटलं तरी चालेल एवढं अंतर ठेवून इथं शिलाई देऊन घेणार आहे. शिलाई एकदम कडेकडेला देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी सर्व बाजूने इथं टिप मारून अस्तर जॉईन करून घेणार आहे. आणि जो काय आपला मुंड्याचा आकार असतो, इथं गळ्याचा आकार असतो तो व्यवस्थित आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं शिलाई देऊन झालेला आहे आणि जे काही एक्स्ट्राचा बाहेरच्या साईडने कपडा आहे तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. आणि इथं हा कपडा कट करताना कुठेही आपला अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिक कपडा जास्त एक्स्ट्राचा कट होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला काळजी घेऊन कट करून घ्यायचं आहे. जे काही बाहेरच्या साईडने एक्स्ट्राचा असेल तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एका साईडचा पार्ट आहे तो इथं तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा जो पार्ट आहे तो पण इथं तयार करून घ्यायचा आहे. इथं जो काय मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो व इथं सरळ उलट्या बाजूवरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे, म्हणजे वरच्या बाजूने जो काही कपडा असणार मेन फॅब्रिकचा कपडा असणार आहे तो सरळ असणार आहे. तशा पद्धतीने मी अस्तर ठेवून घेऊन जॉईन करून घेणार आहे सर्व बाजूने शिलाई देऊन. तशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पूर्ण इथं अस्तर जॉईन करून घेणार आहे मेन फॅब्रिकला.
इथं अशा पद्धतीने आपलं अस्तर जॉईन करून झालेलं आहे. आता आपल्याला जे काही एक्स्ट्राचं बाहेरच्या साईडने मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो इथं कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपले दो दोन्ही फ्रंट पार्ट हे इथं त तयार झालेले आहेत. इथं अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून बघायचं की आपले दोन्ही पार्ट दोन्ही साईडचे वेगवेगळे झालेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने एकावर एक ठेवून पण चेक करू शकता. दोन्ही पार्टचे अस्तर किंवा दोन्ही वरच्या साईडने आलं पाहिजे किंवा दोन्ही साईडच्या मेन फॅब्रिक हे वरच्या साईडने आलं पाहिजे. अशा पद्धतीने इथं आपलं दोन्ही फ्रंट पार्ट इथं तयार झालेले आहेत. आता आपल्याला बॅक पार्ट इथं तयार करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने बॅक पार्ट ओपन करून घेतलेला आहे आणि इथं इथं बॅक पार्ट ओपन करून घेतलेला आहे आणि उलट्या भागावरती मी इथं अस्तर ठेवून घेतलेला आहे. म्हणजे जो काही सरळ पार्ट आहे तो वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने आणि ते पिना लावून घेतलेले आहेत. आणि इथं खालच्या साईडने सर्व बाजूने शिलाई देऊन आपल्याला इथं अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. इथं मी ते कमरपट्टी लावणार आहे, त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी शिलाई दे देत आहे. जर तुम्ही कमरपट्टी लाव लावणार नसाल तर इथं उलट्या बाजूने अस्तर एक शिलाई देऊन कराय जॉईन करून घ्यायचा आहे आणि पलटी करून सरळ करून घ्यायचा आहे. त्याचा पण व्हिडिओ मी ज्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, कशा पद्धतीने कमरपट्टी न लावता फिनिशिंग करायचं ते. तर अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचं सर्व बाजूने आणि खालच्या साईडने जे काही शिलाई देणार आहे ते काट आहे तर खा आपल्याला अर्धा काटाच्या खाली अर्धा इंच इतकं सोडून शिलाई देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंगमध्ये अर्धा इंच जाणार आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने इथे शिलाई देऊन जॉईन करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं इथं शिलाई देऊन झालेलं आहे, अस्तर जॉईन करून झालेलं आहे. आता पिना काढून घ्यायच्या आहेत आणि इथं जे काय बाहेरच्या साईडने एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. आणि याचा जो काही कटिंगचा व्हिडिओ आहे तो मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये फोर टक्स ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरती कसं कट करायचं ते याचा व्हिडिओ मी चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. जर कुणाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा तो व्हिडिओ. तर अशा पद्धतीने जे काय एक्स एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे बाहेरच्या साईडने ते कट करून सेम करून घ्यायचं आहे.
इथं अशा पद्धतीने बॅक पार्टला पण अस्तर जॉईन करून झालेला आहे आणि जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा होता तो कट करून सेम करून घेतलेला आहे. आणि इथं थोडंफार जे काही शिलाई आहे ती इथं स्टोन असल्यामुळे इथं थोडंसं शिलाईचा गॅप पडला होता, तो मी इथं शिलाई देऊन परत व्यवस्थित करून घेतलं. तर अशा पद्धतीने आपलं जे काही पुढचा पार्ट आहे आणि बॅक पार्ट क्रॉसपट्टी तयार करून झालेला आहे अस्तर जॉईन करून. आणि बाहीचा जो काही व्हिडिओ आहे तो मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण त्याला बाहीला जॉईन द्यायचा आहे दोन्ही साईडने, त्यासाठी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या अगदी मना.